मंडळी, हा व्हिडिओ खास करून स्त्रियांसाठी, ज्या घरातल्या प्रत्येकाचीच काळजी घेतात पण स्वतःच्या शरीराकडे नेहमीच दुर्लक्ष करतात. आजचा पदार्थ असा आहे जो आपल्या शरीरातल्या छोट्या मोठ्या सगळ्याच कमतरता दूर करण्यासाठी एकदम परफेक्ट आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका जाडबुडाच्या कढईमध्ये एक वाटी फुटाणे घ्यायचे. फुटाणे म्हणजेच भाजकी चना डाळ आणि त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं. ऑलरेडीच ते भाजलेले असतात, पण थोडंसं मॉइश्चर रिमूव्ह होण्यासाठी आपण त्याला भाजून घ्यायचं. फुटाणे आपलं वजन मेंटेन करण्यासाठी खूप हेल्प करतात, तसेच आपले हाडे मजबूत ठेवण्यासाठी, आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम मेंटेन करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे रोजच्या आहारात फुटाणे आपण जरूर घेतले पाहिजे. फुटाणे भाजून झाले ते बाजूला काढून घ्यायचे आणि थंड करण्यासाठी ठेवायचे. सेम कढईमध्ये एक वाटी तीळ ॲड करायचे, त्याला आपण सेसमे सीड्स असंही म्हणतो. तिळामध्ये भरपूर सारे हेल्दी फॅट्स असतात, त्यामुळे आपली त्वचा चांगली ठेवण्यासाठी, आपले केस चांगले करण्यासाठी तीळ खूप चांगले असतात. सोबतच त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन्स आणि फायबर्स असतात. सोबतच ब्लडमध्ये शुगर मेंटेन करण्यासाठी सुद्धा तीळ खूप महत्त्वाचे असतात. तीळ थोडेसे ड्राय रोस्ट करून घेतल्यानंतर त्यालाही आपण बाजूला काढून थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. नंतर सेम पॅनमध्ये मी एक वाटी जवस घेतला होता, त्याला आपण फ्लॅक्स सीड्स असंही म्हणतो. जवस तर 100पेक्षा जास्त आजारावर गुणकारी औषध आहे, ह्याला सुपरफूड्स असंही म्हणतो. आपली पचनसंस्था मेंटेन करण्यासाठी, शरीरातली शुगर मेंटेन करण्यासाठी, सर्वात महत्त्वाचं कोलेस्ट्रॉल मेंटेन करण्यासाठी, केसांची चांगली हेल्थ मेंटेन करण्यासाठी जवस खूप उपयोगी आहे. त्यामुळे जवस आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण तो घेतलाच पाहिजे. हे सर्व पदार्थ आपल्या शरीरासाठी खूप औषधी आहेत, पण रोज आपण ते खात नाही. तर असे काही पदार्थ जर आपण बनवून ठेवले, जे आपण स्टोअर पण करून ठेवू शकतो, फक्त स्त्रियांनीच नाही तर घरातल्या प्रत्येकाने, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच हा पदार्थ खाल्ला पाहिजे. प्रत्येकाच्या शरीराच्या कमतरता दूर होतील. सर्व गोष्टी भाजून झाल्यानंतर त्या थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं. नंतर सेम कढईमध्ये एक वाटी गूळ ॲड करायचा. ह्या ठिकाणी कोणताही ऑर्गॅनिक गूळ वापरायचा, चिक्कीचा गूळ वापरायचा नाही, कारण साध्या गुळामध्ये न्यूट्रिएंट कंटेंट जास्त असतं. गूळ मेल्ट करून घ्यायचा. गूळ जर लवकर मेल्ट होत नसेल तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी ॲड केलं होतं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं, म्हणजे गूळ लवकर मेल्ट होतो. गूळ आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे, आपल्या शरीराला एनर्जी देतो आणि आपली इम्युनिटीसुद्धा वाढवतो. सोबतच डायजेशनची प्रोसेससुद्धा खूप फास्ट करतो. गुळामध्येच भरपूर सारे मिनरल्स आणि व्हिटॅमिन्ससुद्धा असतात. गुळाच्या खड्याच्या ऐवजी तुम्ही गूळ पावडर वापरली तरीही चालतं. पाणी ॲड केल्यामुळे गूळ लवकर मेल्ट झाला. गूळ मेल्ट झाल्यानंतर छानपैकी बॉईल येईपर्यंत आपण थोडा वेट करायचा.
रोज ह्या पदार्थाचा छोटासा पीस घरातल्या प्रत्येकांना दिलाच पाहिजे, म्हणजे त्यांच्यातल्या काही कमतरता असतील तर त्या भरून निघतील. व्हिडिओमध्ये बघू शकता गूळ खूप व्यवस्थित मेल्ट झाला आहे आणि छानपैकी बॉईल होतोय. 1 ते 2 मिनटं त्याला छान बॉईल होऊ द्यायचं, कारण आपण पाणी ॲड केलेलं आहे आणि आपल्याला ही चिक्की खूप दिवस स्टोअर करून ठेवायची आहे. त्यामुळे 2 ते 3 मिनटं छानपैकी बॉईल आल्यानंतर आपण जे बाजूला सर्व सामग्री थंड करायला ठेवली होती ती गुळामध्ये मिक्स करून घ्यायची. ह्या ठिकाणी सर्व सामग्री ही एकजीव झाली पाहिजे. तुम्ही बाहेर प्लेटमध्ये थंड करायला ठेवली तेव्हाच मिक्स करून नंतर गुळामध्ये ॲड केली तरीही खूप उत्तम होईल. त्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि गुळामध्ये एक 4 ते 5 मिनटं त्याला शिजवून घ्यायचं. जसं जसं मिश्रण आळून येतं तसं आपल्या लक्षात येतं की चिक्की बनण्यासाठी हे परफेक्ट आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिक्कीचं मिश्रण बनून तयार आहे. एक स्टीलची प्लेट घ्यायची, त्याच्यावर थोडंसं तूप ॲड करायचं आणि ते तूप पूर्ण प्लेटमध्ये पसरून घ्यायचं. फक्त प्लेटच्या खालच्या साईडलाच नाही तर बाजूला कडांनासुद्धा तूप लावून घ्यायचं, म्हणजे चिक्की खाली चिटकणार नाही आणि आपल्याला वड्या पाडायला सोपं जाईल. मिश्रण गरम गरमच आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं. थंड झाल्यानंतर ही प्रोसेस करायला खूप अवघड जाते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व मिश्रण प्लेटमध्ये काढून घेतलं, नंतर त्याला चमच्याच्या साहाय्यानेच सर्वत्र पसरून घ्यायचं. मिश्रण जसं जसं थंड होतं तसं ते लवकर कडक व्हायला लागतं, त्यामुळे ते गरम असतानाच आपण त्याला स्प्रेड करून घ्यायचं. आपण चिक्कीच्या गुळाच्या ऐवजी साधा ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे, त्यामुळे मिश्रण जास्त कडक होणार नाही. ही चिक्की एकदम ठिसूळ बनून तयार होईल. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व मिश्रण पसरून घेतल्यानंतर त्याला एक 5 ते 10 मिनिटांसाठी तसंच ठेवायचं, पण पूर्ण थंड होण्याच्या आधीच आपण त्याला चिक्कीचे आकार देऊन घ्यायचं. खूप गरम मिश्रणाला जर आपण असं कट करायला गेलो तर चाकूसोबत मिश्रण बाहेर येऊ शकतं, त्यामुळे 5 ते 10 मिनिटांनंतर थोडंसं थंड झाल्यानंतरच आपण त्याचे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वड्या पाडून तयार करायच्या आणि 1 ते 2 तास त्याला छान थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान ठिसूळ अशा वड्या बनून तयार आहेत. हे हेल्दी स्नॅक्स घरातल्या प्रत्येकांनीच खाल्लं पाहिजे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा. Thank you.